जय शिवराय मित्रांनो, मी Ankush Patil आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. आजचा ट्रेक होता तो म्हणजे रसाळगड किल्ला. मित्रांनो, हा किल्ला रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यामध्ये रसाळवाडी ह्या गावामध्ये आहे. मित्रांनो, तुम्हाला जर रसाळगड किल्ल्याला भेट द्यायची झाली तर त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे यायला किती खर्च, राहायची सोय, जेवणाची सोय ही सर्व माहिती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. माझा प्रवास मुंबई ते रत्नागिरी असा होता. मी दादरहून मांडवी एक्सप्रेस ही ट्रेन पकडली होती. ही ट्रेन सकाळी प्लॅटफॉर्म नंबर दहावर सात पंचवीसला येते. ट्रेनचं जनरल तिकीट दादर ते खेड हे प्रत्येकी व्यक्ती शंभर रुपये आहे. ही ट्रेन खेडला अकरा पंचवीसला पोचते. मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो, रसाळगड ट्रेक हा साधा आणि सोपा आहे. जर आपण आपल्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत जर हा ट्रेकचा प्लॅन करत असाल तर मी सजेस्ट करतो की तुम्ही नक्की ह्या किल्ल्याला भेट द्या. खेडला जेव्हा तुम्ही पोहोचाल तेव्हा सर्वप्रथम तुम्ही बस डेपोमध्ये या. रसाळवाडी गावात जाणारी बसची वेळ ही बारा पंचेचाळीस आहे. खेड ते रसाळवाडी हे एक व्यक्तीचं तिकीट पस्तीस रुपये प्रमाणे आहे. ही बस तुम्हाला थेट किल्ल्याच्या पायथ्याशी पोचवेल. मित्रांनो, महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्या किल्ल्यावर एकोणीस तोफा आहेत. ह्या किल्ल्याचे प्रवेशद्वार आणि पायऱ्या हे आपले लक्ष वेधून घेतं. किल्ल्याच्या बुरुजावरून दिसणारा नजारा शब्दात सांगणं कठीणच. मी ह्या किल्ल्यावर तोफा मोजण्यास सुरुवात केली. मला त्या अठरा दिसून आल्या. पण ह्या किल्ल्याच्या माहितीनुसार ह्या किल्ल्यावर टोटल एकोणीस तोफा आहेत. एवढ्या तोफा मी आजपर्यंत कुठल्याही गडावर बघितल्या नव्हत्या. तसेच ह्या किल्ल्यावर तोफांची मॅनेजमेंट म्हणजे बघण्यासारखीच होती. मित्रांनो, मी तुम्हाला पुन्हा एकदा सजेस्ट करतो की आपण आपल्या लहान मुलांना ह्या किल्ल्यावर घेऊन येऊ शकता. हा किल्ला दमछाक करण्यासारखा नाही आहे. पायथ्यापासून वर किल्ल्यावर यायला कमीत कमी वीस मिनटं लागतात. ह्या किल्ल्याच्या पायथ्याशी शिवाजी पुजारी करून व्यक्तीचं घर आहे. तिथे जेवणाची सोय केली जाते.
एक व्यक्तीचं जेवणाचं चार्जेस म्हणजे एकशे वीस रुपये आहे. मित्रांनो, आपणास जर स्वतः जेवण बनवायची इच्छा झाली तर ह्या गडावर असलेल्या मंदिरामध्ये जेवण बनवायचे इतर साहित्य आहे. ह्या गडावर संध्याकाळचा नजारा हा म्हणजे बघण्यासारखाच होता. वरून दिसणाऱ्या ह्या मंदिरामध्ये कमीत कमी शंभर माणसं झोपू शकतात. मंदिरासमोर असणारी दीपमाल ही लक्ष वेधून घेते. ह्या किल्ल्यावरील संध्याकाळचं वातावरण हे एकदम भारी होतं. चला मग या, मी आपणास देवीचं दर्शन घडवतो. ह्या मंदिरात बऱ्याच सुखसोयी होत्या. तसेच ह्या मंदिरात सी सी टी व्हीही लावले होते. प्रथम आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं. मंदिराचा गाभारा आणि देवीची मूर्ती पाहून असं वाटत होतं की हे एखादं शक्तिपीठ असावं. ह्या मंदिरात मी आणि माझ्या मित्रांनी संध्याकाळी सात वाजता देवीची आरती घेतली. ह्या मंदिराच्या बाजूला एक छोटं गणपतीचंही मंदिर आहे. त्या मंदिराच्या बाजूस असलेल्या टाक्यामध्ये पिण्यायोग्य पाणी आहे. ह्या किल्ल्यावर दोन असे टाके आहेत मंदिराच्या बाजूला, ज्यामध्ये पिण्यायोग्य पाणी आहे. मंदिराच्या थोडे पुढे चालत गेल्यानंतर आपल्या नजरेस पडते ते म्हणजे धान्य कोठार. ह्या धान्य कोठारामध्ये एवढी जागा आहे की इथेही पन्नास शंभर माणसं आरामशीर झोपू शकतात. मंदिराच्या वरच्या बाजूने जेव्हा आपण पुढे चढून जाल तेव्हा आपल्या नजरेस एक चुन्याचं घाणं दिसेल. तेथून पुढे जाणारी वाट ही बुरुजावर घेऊन जाते. ह्या बुरुजावरही आम्हाला तीन तोफा बघायला भेटल्या.
त्या बुरुजाच्या बाजूने एक चोरवाट आम्हाला दिसली. तेथे एक पाण्याचं मोठं टाकं होतं. तसेच तेथून तुम्ही थोडे पुढे चालत गेल्यास आपल्याला महादेव मंदिर हे नजरेस पडतं. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो की हा रसाळगड किल्ला मला खूप खूप आवडला. माझ्या आयुष्यातला हा पहिला किल्ला असा होता की मी ह्या किल्ल्यावर एक रात्र काढली. मंदिराच्या थोड्या वरच्या बाजूने चढून गेल्यास आपल्याला काही असे अवशेष बघायला भेटतात. मित्रांनो, आमचा हा रसाळगड किल्ला पूर्णतः बघून झाला आहे. मित्रांनो, मी रसाळगड किल्ल्याबद्दल आपणास सांगितलेली माहिती जर आवडली असेल तर प्लीज ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी मी आपली रजा घेतो. धन्यवाद.